चला तर मंडळी, आज सकाळच्या नाश्त्याचा मस्त असा नाश्ता सेंटरसारखा जबरदस्त बेत आहे. नेहमीचे तेच तेच पोहे उपमा वगैरे खाऊन फार कंटाळा आला होता, म्हणून ना छान असे गुबगुबीत, आतून मऊ लुसलुशीत जाळीदार, वरतून खुसखुशीत कुरकुरीत असे मेदूवडे बनवतोय. पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट जमतील अशा भरपूर टिप्स आणि सोप्या पद्धतीने रेसिपी दाखवली आहे. सर्वात आधी एक कप पांढरी उडीद डाळ स्वच्छ धुवून पाच ते सहा तासांसाठी पाण्यात भिजवून घेतली. आता या भिजलेल्या डाळीतलं संपूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. निथळून वगैरे घेण्याची गरज नाहीये. थोडी थोडी डाळ मिक्सर जारमध्ये काढायची आणि अगदी बारीक वाटून घ्यायची. आता वाटताना काय गोष्टींची काळजी घ्यायची, वाटताना अगदी बारीक वाटायचं, मध्ये मध्ये चमच्याने मिक्स करायचं. वाटायला जरा उशीर लागला तरीही चालेल, पण जास्त पाणी घालायचं नाही. अगदी नाश्त्याच्या चमच्याने एक दोन चमचे लागलं तर पाणी घालायचं आणि असं बारीक हे वाटून घ्यायचं. पहिली टीप, वडे परफेक्ट होण्यासाठी डाळ कमीत कमी पाच ते सहा तास भिजणं गरजेचं आहे. पाच तास तरी तिला भिजवून घ्या. दुसरी गोष्ट, वडे छान व्हावे, आकार छान धरावा यासाठी मिश्रण वाटताना अजिबात पातळ करायचं नाही. गरज वाटल्यास अगदी दोन तीन चमचे पाणी घालायचं, मध्ये मध्ये चमच्याने मिक्स करायचं आणि हे छान वाटून घ्यायचं. डाळ एक चार पाच तास भिजलेली असली ना की तिने पुरेसं पाणी शोषून घेतलेलं असतं, त्यामुळे आपल्याला वाटताना जास्त पाणी घालण्याची गरज पडत नाही. आता आपले वडे तळल्यानंतर तेलावर छान तरंगावे, आतून हलके लुसलुशीत जाळीदार आणि वरतून खुसखुशीत व्हावे यासाठी ही वाटलेली डाळ एकाच हाताने गोल फिरवत एक चार ते पाच मिनिटं फेटून घ्यायची. फेटून घेतल्याने काय होतं, यामध्ये हवा भरली जाते, हे मिश्रण हलकं होतं आणि पर्यायाने आपले वडेसुद्धा तितकेच हलके होतात, खाताना घशात अडकत नाही, अगदी लुसलुशीत होतात. एकसारखं एकाच दिशेने गोल फिरवत फेटून घेते. जसं जसं आपण हे फेटतो ना, हे पीठ पांढरट होत जातं, हाताला सुद्धा हलकं असं मऊ मऊ जाणवतं. परफेक्ट फेटलं की नाही कसं ओळखायचं, एक चार पाच मिनटं मी फेटून घेतलं. एका वाटीत पाणी घेतलंय, त्यामध्ये छोटासा हा गोळा घालायचा. तो पाण्यावरती तरंगतो, खाली तळाला बसत नाही किंवा विरघळत नाही, म्हणजे हे परफेक्ट फेटलं गेलेलं आहे. मी बोटाने दाबते तरी ते वरती तरंगतंय, म्हणजे परफेक्ट फेटलं गेलं. आता आपण यामध्ये पुढचे साहित्य घालूया. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची की डाळ फेटण्याआधी मीठ घालायचं नाही. फेटण्याआधी मीठ घातलं तर त्या मिश्रणाला पाणी सुटताना डाळ पातळ होते. फेटून वगैरे झाली की मग आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, पाव चमचा जिरे घातले. जिरे आवर्जून घाला, वड्यांची चव अप्रतिम लागते. दोन चमचे ओलं नारळ मी बारीक चिरून घेतलंय ते घातलं. बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेलं आलं, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडीशी बारीक चिरलेली कढीपत्त्याची पानं, हे सगळे जिन्नस जरूर घाला. वडे चवीला अप्रतिम लागतात. फक्त घरात लहान मुलं असेल, बारीक चिरलेली मिरची नको असेल, जास्त तिखटाची असेल तर स्किप करू शकतात, पण आलं, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरं नक्की घाला.
आता मीठ वगैरे हे संपूर्ण साहित्य मी छान असं मिसळून घेतलंय. लगेच आपल्याला वडे करायचे. फक्त मी सांगितलं ना की फेटताना मीठ घालायचं नाही, फेटून झाल्यावर मीठ घालायचं, म्हणजे मिश्रण पातळ होत नाही. या पद्धतीची मिश्रणाची कन्सिस्टन्सी असावी. चला आता मेदूवडे तळून घेऊया. वडा तेलात सोडण्याच्या दोन वेगवेगळ्या सोप्या पद्धती दाखवते, ज्यात तुम्हाला वडा तेलात सोडण्याची भीती वाटणार नाही, चटका बसणार नाही. तर इथे वाटी घेतलेली आहे पसरट तळाची, तिला हलकं पाणी लावायचं, पाण्याच्या हाताने पिठाचा गोळा ठेवायचा, मध्ये होल करायचा आणि हळुवारपणे तेलात हे सोडून द्यायचं. अगदी सोप्या पद्धतीने होतं. चला दाखवते. इथे तेल व्यवस्थित गरम आहे, पिठाचा गोळा घातला, भरकन वरती आला, भरभर बबल्स आले पण करपला नाही, म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे. आता वाटीच्या तळाला मी थोडंसं पाणी लावलं, त्यावर एक गोळा ठेवला, हलकासा त्याला आकार दिला. जास्त काही आकार देण्याची गरज नाहीये, तो त्याचा आकार व्यवस्थित धरतो. मध्ये होल करायचा, छान असा मेदूवडा तयार झाला. खूप जाड करायचा नाही, खूप पातळही नाही. तेल व्यवस्थित गरम आहे, वडा सोडताना गॅस कमी करायचा आणि हळुवारपणे ही वाटी अशी उपडी धरायची, उलटी, लगेच वडा तेलामध्ये सुटतो. दुसरी गोष्ट, वाटीला अति पाणीही लावायचं नाही की ते पाणी तेलामध्ये, अ, पडेल आणि ते तडतड उडेल. हलकासा पाण्याचा हात लावायचा की वडा पटकन सरकून तेलात पडेल. दुसरा सुद्धा वडा याच पद्धतीने करून घेतोय. तर अगदी सोप्या पद्धतीने हे सोडले जातात. नाश्ता सेंटरवर तर ते लोकं त्यांना फार प्रॅक्टिस असते, हाताने सुद्धा सोडतात किंवा कापड बांधतात ग्लासला आणि त्याने सुद्धा सोडतात, पण ही अगदी सोपी पद्धत आहे. आता वडा तळताना काय गोष्टींची काळजी घ्यायची. सर्वप्रथम तुम्ही पहा, हा वडा जसं जसं तळला जातोय, आपणहून तेलावर तरंगतोय, उलटून पलटून दोन्ही बाजूने छान सोनेरी रंगावर हा वडा मंद ते मध्यम आचेवर तळायचा. मंद ते मध्यम आचेवर वडा तळला की आतपर्यंत छान तळला जातो, कच्चा राहत नाही, वरतून छान असा खुसखुशीत होतो. या सुंदर अशा रंगावर वडे मी उलटून पलटून तळून घेतलेले आहे. एखाद्या जाळीवर काढायचे म्हणजे वाफ निघत राहते, वडे मऊ पडत नाही, अर्धा पाऊण तास सुद्धा छान खुसखुशीत राहतात. आता आपल्या घरात, अ, डाळ वाढायची, ही आमटी वाढायची पळी असते, तिच्यासुद्धा तळाला थोडंसं पाणी लावायचं, पीठ ठेवू शकतात, होल करू शकतात आणि या पद्धतीने वडे तेलात सोडू शकतात. एक गोष्ट लक्षात ठेवायची, पहिली बॅच तळून काढल्यानंतर दुसरी बॅच तळायला घालताना तेलाचं तापमान कमी झालं असेल तर जरा गॅस मोठा करून तेल थोडं गरम करा, नंतर गॅस मध्यम करा आणि मग वडे सोडून घेऊ शकतात. तर या पद्धतीने या पळीच्या मदतीनेही तुम्ही वडे सोडू शकतात. मला वाटीची पद्धत आवडते कारण त्यावर जरा एकसारखा मोठा गुबगुबीत वडा होतो. आता सगळेच वडे या पद्धतीने तळून घेते. अ, बऱ्याच जणांना भीती असते की मेदूवडे तेलात फुटतात. माझ्यासोबत असं कधी झालं नाहीये. शक्यतो मेदूवडा फुटत नाही. फक्त जर तुम्हाला अशी भीती असेल तर तळताना मंद ते मध्यम आचेवर सोनेरी रंगावर येईपर्यंत तळा. सोनेरी रंग आला की लगेच काढा, कारण त्यामध्ये भरपूर वाफ होते. आपण अति तळत बसलो तर ती वाफ बाहेर येण्यासाठी तो वडा फुटतो. तसं तर आपण केलेले हे वडे अजिबात फुटणार नाही. माझा एकही वडा फुटला वगैरे नाही. कारण सांगते, आपण दोन चमचे ओलं नारळ बारीक चिरून यामध्ये घातलंय, त्याने चव तर छान राहते, छान लागते, पण वड्याला थोडेफार क्रॅक राहतात म्हणून वाफ बाहेर येते आणि वडे फुटत नाही.
सगळे वडे मी मस्त असे तळून घेतले. त्यासोबत खाण्यासाठी चटपटीत ओल्या naralachi chutney करूया. एक मोठी वाटी भरून ओल्या नारळाचे मी काप करून घेतलेले आहे. बटाट्याचे चिप्स करण्याच्या स्लायसरने मी करते, पटकन होतात. दोन चमचे फुटाण्याची डाळ म्हणजेच डाळवं घातलं. रंग छान यावा, चव सुगंध मस्त यावी म्हणून कोथिंबीर घातली. आल्याचे काप घातलेले आहे. आवडीनुसार हिरवी मिरची घालायची आणि एक मोठ्या आकाराच्या लिंबाचा अर्ध्या लिंबाचा रस घालायचा, म्हणजे मोठ्या आकाराचा लिंब होता, अर्ध्या लिंबाचा मी इथे रस घालते. लिंब नसेल तुमच्याकडे तर एक इंच तुम्ही चिंचेचं बोटूक घालू शकता. त्यानंतर पाव चमचा साखर घालायची. साखर जरूर घाला, चटणी चवीला खूप मस्त लागते. सोबतच चवीनुसार मीठ घालायचं. आता सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर गरजेनुसार पाणी घालून छान अशी ही चटणी वाटून घ्यायची. तर वड्यांसोबत खाण्यासाठी जराशी सरसरीत सैलसर मी चटणी केलेली आहे. यासाठी खमंग अशी चुरचुरीत फोडणी करूया. चमचाभर तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची, फुटू द्यायची, मग जिरे घालायचे. जिरे छान फुलले की दोन लाल सुक्या मिरच्या घालायच्या. बोरी मिरच्या होत्या मी त्याच घातल्या. कढीपत्त्याची पानं घालायची आणि ही खमंग चुरचुरीत फोडणी आपल्या चटणीवर घालायची. आणि ही फोडणी घातली की लगेच झाकण ठेवायचं आणि पाच मिनटं तसंच ठेवायचं. त्यानंतर ही चटणी मिक्स करायची, म्हणजे फोडणीची जी चव सुगंध आहे चटणीमध्ये मस्त मुरली जाते. ही चटणीसुद्धा चवीला अप्रतिम लागते. चला, आपला सकाळच्या नाश्त्याचा बेत तयार झाला. खमंग असे वरतून खुसखुशीत कुरकुरीत, आतून लुसलुशीत, जाळीदार, हलके फुलके गुबगुबीत मेदूवडे तयार झाले. अगदी साध्या सोप्या पद्धतीने केलेले आहे, पण नाश्ता सेंटरसारखे लागतात परफेक्ट. हातावर घासून दाखवते, अजिबात जास्तीचं तेल वगैरे शोषलेलं नाही, तेलकट नाही आणि किती लुसलुशीत जाळीदार झाले तुम्ही पाहू शकतात. माझ्या या पद्धतीने तुम्हीसुद्धा एकदा हे मेदूवडे करून पहा, पहिल्याच प्रयत्नात उत्तम जमतील. खाऊन पाहूया. तर चटणी सुरुवातीला इतकी मस्त झाली होती ना, आंबट तिखट चटपटीत वडे तर आहा, जिऱ्याचा इतका सुंदर असा फ्लेवर येतो, खाताना घशात अडकत नाही, परफेक्ट झाले. कशी वाटली तुम्हाला ही मेदूवड्याची रेसिपी मला कमेंट करून जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अजून भरपूर वेगवेगळ्या नाश्त्याच्या रेसिपींची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यासुद्धा नक्की पहा. परत भेटते अशाच एक मस्त छानशा रेसिपीसोबत.